स्ट्राईक प्राईज आणि ऑप्शनमध्ये ट्रेडिंग कशी करावी. आता ऑप्शनमध्ये समजा स्टॉकचं एक्झाम्पल एक घेतो आणि एक निफ्टीचं एक्झाम्पल घेतो. निफ्टीमध्ये समजा निफ्टी आता चालू आहे 10,200, 10,200 चालू आहे आणि निफ्टी पहिलं चार्ट पाहणं गरजेचं आहे. चार्ट पाहणं गरजेचं आहे म्हणजे 10,200 आहे म्हणजे निफ्टीने चार्ट असा केला पाहिजे 30 मिनिटमध्ये असा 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 रेंगाळला पाहिजे. ह्याचा टाईम फ्रेम हा 2 ते 3 दिवसाचा असला पाहिजे. आता असंच का, तर ह्याचं कारण असं आहे की ऑप्शन वाढण्यामागे कारण फक्त कमी वेळात त्या बाजूने गेलं तरच ऑप्शन वाढतं, अन्यथा ऑप्शन प्रीमियम वेळ खाल्ला तर प्रीमियम खातं. म्हणून जर रेंगाळत असेल बराच वेळ आणि तो रेंगाळल्यानंतर जर त्याने खालची वेव ब्रेक केली म्हणजे बऱ्याच 2 ते 3 दिवसाचं अंतर हे एकाच दिवशी ब्रेक केल्यानंतर इथून इथपर्यंत खाली येण्यासाठी हार्डली 2 ते 3 दिवस जातात आणि ह्या 2 ते 3 दिवसात खूप चांगलं कमी वेळात प्रॉफिट होतं. म्हणून फक्त अशाच वेळी ट्रेडिंग करायची ऑप्शनमध्ये बायरने, सेलरने नाही. सेलर कधीही ट्रेड केला तरी सेलरला पैसे मिळतात, पण ऑप्शन सेल करताना मार्जिन पूर्ण लागतं, मार्जिन पूर्ण लागतं. पण 10,200 जर असेल तर 10,200चाच पुट मी सिलेक्ट करणार, 10,200चा पुट सिलेक्ट करणार आणि सिलेक्ट केल्यानंतर मी त्यामध्ये होल्ड करणार. होल्ड करणार का, याचं रिस्क मॅनेजमेंट म्हणजे होल्ड करणार म्हणजे कॅरी करणार. हा महिन्याच्या पहिल्या 10 दिवसातच ट्रेड असणार असा, त्याला होल्ड करणार. होल्ड केल्यानंतर मग त्याला होल्ड केल्यावरती समजा एक प्राईज आहे 100 रुपये, तर 100 रुपयापासून तो वाढायला चालू होतो जसा जसा निफ्टी पडत जाईल तसा. समजा 130ला गेला, इथे प्रॉफिट बुक करतात लोक, प्रॉफिट बुक करायचं नाही तर तिथे तुम्ही कॉल तरी बाय करावा किंवा 10,200चा पुट बाय केला आहे म्हणजे 10,000चा पुट किंवा 10,100चा पुट सेल करायचा. याने काय होईल, निफ्टी जर वर गेली इथून तर यात प्रीमियम जे मिळेल त्यात प्रॉफिट बुक करायचं, ह्याला तसंच होल्ड ठेवायचं. असं 2 दिवस किंवा 3 दिवस होल्ड करून ठेवलात तर खूप चांगलं प्रॉफिट होईल. पण बऱ्याच जणांची एक मोठी चूक असते आणि मोठी चूक काय आहे तर मोठी चूक ही फार मोठी चूक आहे की ऑप्शनमध्ये ट्रेड करताना बरीच लोकं ट्रेडिंग करताना पूर्ण मार्जिन वापरतात. पूर्ण मार्जिन म्हणजे काय की माझ्या अकाउंटमध्ये हे मार्जिन फॉर एक्झाम्पल आता 10,200च्या पुटला 100 रुपये प्रीमियम आहे, तर लोक काय करतात ट्रेडिंग करताना 10,200चा 100 गुणिले 75 म्हणजे 7,500 रुपये फक्त अकाउंटमध्ये ठेवतात किंवा 8,000 रुपये अकाउंटमध्ये ठेवतात. असं न करता ह्याच्या 4 टाईम म्हणजे काय तर अराउंड 50,000 रुपये अकाउंटमध्ये मार्जिन ठेवावे. त्याच व्यक्तीने ऑप्शन करावं, नाहीतर ऑप्शन करू नये. एकदाच ट्रेड करून तुम्ही एकदा जर ट्रेड करताना चुकलात तर तुमचे सगळे पैसे जाऊ शकतात जर तुम्ही होल्ड केलात तर. म्हणून जर ह्या ऑप्शनमध्ये तुम्ही कधीतरी चुकणार आणि सगळे पैसे कमवणार आणि बाहेर जाणार. बरेच जण 5,000 10,000 टाकून OTM bye करतात. OTM म्हणजे काय तर out of the money. Out of the money option buy केल्याने होतं कसं की आउट ऑफ the मनी कधी वाढत नाही आणि उगाच कारण नसताना बरेच लांबचे म्हणजे जोपर्यंत मोठी खालची मुवमेंट किंवा मोठी वरची मुवमेंट येत नाही तोपर्यंत प्रॉफिट होत नाही. त्यामुळे 50,000तले फक्त मी 10,000 वापरले आहेत, म्हणजे माझ्याकडे 40,000 रुपये बॅलन्स आहेत. ह्या 40,000ला मी उलट्या बाजूला मी ट्रेड करून रोज पैसे कमवतोय, ती पोझिशन तशीच होल्ड ठेवून तर काय होईल, 100 रुपयाचं प्रीमियम उलट्या बाजूने रोज जर मी 10 रुपये प्रीमियम प्रॉफिट उलट्या बाजूला कमवतो तर 10 दिवसात माझे 100 रुपये प्रीमियम क्लिअर झालं त्या बाजूला, म्हणजेच माझं रिस्क झिरो झालं. आणि मॅक्झिमम लोक काय करतात की कॉल घेतल्यानंतर त्या कॉलला होल्ड ठेवतात, पुटलाही होल्ड ठेवतात. नाही, कॉलला होल्ड ठेवायचं ज्या दिशेने ठरवलं आहे त्या दिशेने तसाच ठाम राहायचं आणि ज्याच्या अपोजिट दिशेने आहे त्या अपोजिट दिशेने रेग्युलर प्रॉफिट इंट्राडेमध्ये बुक करत राहायचं. असं जर तुम्ही रोज 10 रुपये उलट्या बाजूने जर कमवत बसलात आणि 100 रुपये हे प्रीमियम जर तुम्ही तुमच्या घरी घेऊन गेलात तर ह्या 100 रुपये प्रीमियम झिरो झालं तरी दुःख नाही झालं पाहिजे, जेणेकरून तुमच्या अकाउंटमधलं मार्जिन हे 40,000 सेफसाठी परत आहेच, म्हणजे तुमच्या अकाउंटमध्ये मार्जिन सेफ राहील. बरेच जण काय करतात, ही मोठी चूक आहे आणि ती चूक अशी आहे की ऑप्शनमधली खूप मोठी चूक आहे, ऑप्शनमधली खूप मोठी चूक आहे, ऑप्शनमधली खूप मोठी चूक काय की ऑप्शन 100 रुपयाचं बाय करतात आणि 100 रुपयाची रिस्क घेतात, प्रॉफिटमध्ये 10 नाही तर 20 रुपये घेऊन जातात. तिथेच उलट्या बाजूला घेऊन ठेवा ना आणि त्याला तसंच ठेवा, चांगलं प्रॉफिट होऊन जाईल. 10 आणि 20 रुपयाचा प्रॉफिट म्हणजे 100 रुपयाची रिस्क घेऊन 10 आणि 20 रुपये कमवणार, त्यापेक्षा 100 रुपयाची रिस्क घेऊन 70-80 रुपये कमवण्यासाठी उभे राहा. उलट्या बाजूला मी उलट्या बाजूला मी होल्ड करून ठेवीन. पण ऑप्शन सिलेक्ट करताना अजून एक, समजा स्टॉक सिलेक्ट केला टाटा स्टील, टाटा स्टील हा याची प्राईज आहे 620, तर 620चाच कॉल किंवा पुट मी सिलेक्ट करणार. याचं कारण असं, 620चा कॉल आणि पुट सिलेक्ट करण्यामागचं की लवकर पटकन पैसे देणार आणि पैसे पटकन घेऊन प्रॉफिट घेऊन मी निघू शकतो. याची 1061ची लॉट साईज आहे, समजा 4 रुपये मिळाले तर जागेवरती 4000 रुपये प्रॉफिट होतं. पण जर तुम्ही OTM घेतलात तर 1000 रुपये प्रॉफिट होईल. जेवढा लांबचा घ्याल, म्हणजेच बंदुकीत जर तुम्ही गोळी घातली 1 किलोमीटर लांब जाणारी, बंदुकीची ताकद आहे 1 किलोमीटर गोळी लांब जाणार, आणि ती जर आपण 20 किलोमीटरवर उभं राहून निशाणा धरला, निशाणा योग्य लागेल, तुमच्या दिशेने स्टॉक जाईल, पण तुम्हाला पैसे फार कमी देईल किंवा देणारच नाही, असंही होतं. महिन्याच्या शेवटी ऑप्शन वाढतच नाही. हे फक्त महिन्याच्या पहिल्या सुरुवातीच्या 10 दिवसातच ऑप्शन ट्रेडिंग करायची असते, अन्यथा बाकीच्या दिवशी जर ट्रेडिंग केलात तर इंट्राडेमध्येच प्रॉफिट बुक करायचं किंवा लॉस बुक करायचं, हे ठरलेलं आहे. मग लॉस कुठे बुक करायचं? डे हाय किंवा डे लो तुटला अपोजिट बाजूला स्टॉकने किंवा इंडेक्सने, तिथे लॉस बुक करून निघून जायचं, तिथे थांबायचं नाही. खूप प्रीमियम तुटतं, ऑप्शन पडताना खूप जोरात पडतो. म्हणून सेफ ट्रेडर असतो, सेफ ट्रेडर असतो तो काय करतो, तर सेफ ट्रेडर समजा 100 रुपयाचा पुट बाय केलेला आहे तर 70 रुपयावाला पुट, आता 100 रुपयाचा पुट 120 झाला, तिथे 70-80 रुपयावाला पुट सेल केला, काय होण्याची शक्यता आहे हे होण्यात? तर एकतर कंटिन्यू डाऊन ट्रेंड चालू राहिली तर 120चा होईल 140 आणि 70चा होईल 85. इथे 5 रुपये अजून तुम्हाला मिळतील ह्याच्यापेक्षा. म्हणून पुट बाय केलेल्यावरती त्याच्याच अगेन्स्ट पुट सेल करणं हे खूप सेफ आहे आणि त्यासाठी मार्जिन पूर्ण फ्युचरचं मार्जिन ठेवणं गरजेचं असतं. आणि चुकलात तरी ते पावती फाटणार नाही, तुमचे पैसे सेफ राहतात. आणि हे मॅक्झिमम लोक कमी पैसेमध्ये खेळ करायला जातात. अशी मी कित्येक लोकं बघितली आहेत की 5,000 ठेवले, 10,000 ठेवले, रोजचे 200 कमवीन, 500 कमवीन. ऑप्शन 200-500 कमवण्यासाठी नाही आहे. ऑप्शन हे तुम्हाला महिन्याला तुमच्या अकाउंटमध्ये जर लाख रुपये आहेत तर महिन्याला 40-50 हजार रुपये सहज मिळतात, पण जातातही तेवढेच. म्हणून ऑप्शन तुम्ही सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला पैसे चांगले घेऊन जा, नाहीतर छोटासा लॉस बुक करून day high day low break केल्यावर एक्झिट व्हा, तिथे थांबू नका. इथे दयामाया नाही. तुमचं कॅरी केलात तर लॉस होऊ शकतो.